प्रहार जनशक्ती पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन. प्रहार जनशक्ती पक्षाच्या nashik जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन रविवारी नामदार बच्चू कडू यांच्या हस्ते संपन्न झाले. nashikमधील मखमलाबाद रोड क्रांतीनगर या ठिकाणी या प्रहार जनशक्ती कार्यालयाचे उद्घाटन बच्चू कडू यांनी फीत कापून केले. याप्रसंगी nashik जिल्हा प्रमुख अनिल कोंडाजी भडांगे यांच्यावर महत्त्वाची अशी जबाबदारी देण्यात आली. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न अडीअडचणी नक्कीच सुटणार असल्याचं तसेच नामदार बच्चू कडू यांनी व्यक्त करत nashik जिल्हा प्रमुख अनिल कोंडाजी भडांगे हेही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडतील असा विश्वास नामदार बच्चू कडू यांनी व्यक्त केला.
आनंद आहे. खरं तर कार्यालयामध्ये लय आहे आणि लोकांच्या मध्ये लय आला पाहिजे. त्यांच्या जीवनामधल्या सगळ्या अडचणी, तुमचे काही दुःख असेल, वेदना असेल, ते या कार्यालयातून सुटल्या पाहिजे. जेव्हा शासकीय कार्यालय हे मुजर होतात तेव्हा प्रहारचं कार्यालय त्याच्यावर शिरजोर झालं पाहिजे, याच्यासाठी हे कार्यालय आहे. आणि अनिलजी भडांगेवर माझा विश्वास आहे की ते निश्चितच एक चांगलं काम या कार्यालयाच्या माध्यमातून करेल आणि लोकांचा विश्वास निर्माण करेल.
प्रत्येक सर्वसामान्याला प्रहार जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून न्याय मिळणार असल्याचं nashik जिल्हा प्रमुख अनिल भडांगे यांनी सांगितलं.
नमस्कार. आज nashik जिल्ह्याच्या वतीने nashikच्या मध्यवर्ती कार्यालय जनसंपर्क कार्यालय आज माननीय राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते आपण ओपनिंग केलं आहे. आणि बच्चूभाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे शासकीय कार्यालयामध्ये मात्र कामं होत नाही, लोकांना चकरा माराव्या लागतात, पण प्रहारच्या कार्यालयामध्ये असं नाही होणार. भाऊंना पण मी ग्वाही देतो, असं होणार नाही. जो पण शोषित, वंचित, दिव्यांग, विधवा महिला, पीडित जे पण येईल त्यांना नक्कीच या प्रहारच्या कार्यालयातून न्याय मिळणार आहे. आणि nashik जिल्ह्याचं एकमेव कार्यालय इथं nashik जिल्ह्यातील कोणताही शेतकरी असो, विधवा महिला असो, कोणताही वंचित घटक जरी आला त्याला नक्कीच प्रहारच्या कार्यालयाकडनं न्याय मिळणार.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.